नवरी मिळे हिटलरला. 9 नोव्हेंबर प्रोमोमध्ये लीला एजेच्या ॲटिट्यूडची चांगलीच वाट लावते. हे दुर्गा, सरू, लक्ष्मी बघतात आणि शॉक होतात. सरू म्हणते, वहिनी, मी मगाशी तेलाचं बोलले ते तिने ऐकलं का? लक्ष्मी म्हणते, तिने ऐको या नाही ऐको, पण तिचं आजकाल आपल्याला सगळंच ऐकावं लागतंय. दुर्गा म्हणते, हा तिचा नाही, आपलाच दोष आहे. आपल्याला तिला घराबाहेर नाही ठेवता आलं. खरं तर ती घराबाहेर गेली होती आणि आपल्यासाठी चांगली संधी होती, पण आजीच्या सपोर्टमुळे कायम सगळंच फसतं. सरू म्हणते, हम्म. लक्ष्मी म्हणते, खरंच. लीला एजेच्या गालाला उठणं लावत म्हणते, याला म्हणतात पाडवा. चला, तुम्हाला आता आंघोळ घालते. एजे बोट करत म्हणतो, अजिबात नाही, आत्तापर्यंत जेवढं झालं तेवढं पुरे. लीला म्हणते, असं कसं? बायकोचं कर्तव्य आहे. प्रत्येक बाईने पाडव्याला नवऱ्याला आंघोळ घातलीच पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला आंघोळ घालणार. एजे म्हणतो, आई, हे मला चालणार नाही. आजी म्हणते, अरे ती काही वेगळं बोलते का? तिचं अगदी बरोबर आहे. आता दोघींसमोर काही चालत नाही म्हणून एजे निघून जातो. लीला म्हणते, आजी. आजी म्हणते, मस्त. आणि दोघी पण हसायला लागतात. एजे आवरून येतो आणि लीला त्याला ओळत असते. खरं तर एजेला हे सगळंच छान वाटत असतं, पण त्याचा ॲटिट्यूड त्याला काय आनंद घेऊ देत नाही. पण हे सगळं बघून दुर्गा, सरू आणि लक्ष्मीचा चांगलाच जळफळाट चालू असतो. आजी म्हणते, अभिराम, लीलाचा पहिला पाडवा आहे, छानशी ओवाळणी घाल. एजे म्हणतो, सॉरी, मी काही आणलेलं नाही. लीला म्हणते, ह्यावेळेस एजंटसाठी मी काहीतरी आणलं. ती त्याला गिफ्ट देते. तो म्हणतो, thank you. ती म्हणते, थँक्सनी काम होणार नाही, ते उघडून बघा. तो आता गिफ्ट उघडतो, त्यामध्ये स्माइली बॉल निघतो. तो इंग्लिशमध्ये विचारतो, याचा अर्थ काय? लीला म्हणते, तुम्ही याच्याकडं बघितलं ना, तुम्हाला सतत आठवण होत राहील की माणसाने कसं सतत हसत राहायला पाहिजे. आणि जे तुम्हाला राग आला की तुम्ही बजर दाबता, त्यापेक्षा तुम्हाला राग आला ना, तुम्ही हा स्माइली बॉल हातात धरा आणि दाबा. आता तर लीला पुढे एजीचं डोकंच बंद पडतं. तुम्हाला काय वाटतं, लीला घरातल्या लोकांना योग्य धडा शिकवते का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.